भूतलावर आज काम, क्रोध, लोभ या विकारानं मानवसृष्टी दुःखाच्या प्रसंगात असताना आज नकारात्मक बातम्या न प्रसिद्ध करता नीतिमूल्य, भारत देशासारखा निरंतर प्रकाश देणारा देशासारखा सकारात्मक राजयोग पत्रकारिता होण्याची आज खरी गरज असल्याचं मत माउंट आबू, राजस्थान येथील मीडिया विभागाचे राष्ट्रीय समन्वयक ब्रह्मकुमार डॉक्टर शांतनुभाई यांनी व्यक्त केलंय. डिजिटल युगातील पत्रकारिता व मूल्यांची पुनर्स्थापना आयोजित केलेल्या सोनई येथे ओम शांती केंद्रामध्ये मीडिया संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी डॉक्टर शंतनू बोलत होते. या कार्यक्रमास जळगाव येथील महाराष्ट्र राज्य मीडिया विभागाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ वडनेरे, पुणे येथील सोमनाथ भाईजी, नगर येथील दीपक हारके आदींसह print, electronic, cyber, social media, जनसंपर्क, जाहिरात क्षेत्रातील मीडिया आदी प्रतिनिधी उपस्थित होते. सोनई येथील ओम शांती केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी उषादिदी यांनी मान्यवरांचं पुष्प देऊन स्वागत केलं. डॉक्टर शांतनू म्हणाले की आज एकत्रित कुटुंब पद्धती नाहीशी होत चालली आहे. सर्वत्र नाश, आग, भूकंप, युद्ध असे स्थितीत पत्रकार हा वाईट कार्याची झगडत असतो. वेळेच्या प्रवाहाबरोबर आज पत्रकारांनी काम करण्याची गरज असून कार्यात बदल केला पाहिजे. देशात 8500 सेवा केंद्र शाखा कार्यरत आहेत. भारत सशक्त राहण्यासाठी पत्रकार मीडिया सशक्त करण्याची गरज. आज वाईट लिहिणे, वाईट बोलणे, वाईट लाईक करणे हा संकल्प करून सकारात्मक पत्रकारिता करण्याचं आवाहन केलंय. जळगाव येथील ब्रह्मकुमार सोमनाथ वडनेरे यांनी डिजिटल पत्रकारिताबरोबर गतिमान व मूल्यांची पुनर्स्थापना, पत्रकार समोरील आव्हाने, संकटे आणि वरिष्ठ संपादकांचा अनुभव आज नसल्याचं खंत व्यक्त करून विविध दाखले दिलेत. पुणे येथील ब्रह्मकुमार सोमनाथ भाई आज समाजाचा चिंतेचा विषय असून नवीन तंत्रज्ञानाला न घाबरता डिजिटल तंत्रावर स्वार होऊन सामना करावा. पत्रकारिता हे दुधारी तलवार मूल्यांकन समोर ठेवून खरी पत्रकारिता मूल्य सांगून संगणकाचा अवहेलना करू नये. आज टेक्नोस्नेही बनून व मानवी संवेदना हरवून गेल्यानं नागरिकांना मीडिया प्रशिक्षणाची गरज असल्याचं मत व्यक्त केलंय. पत्रकार सुखदेव फुलारी यांनी तालुक्याची व पत्रकार कार्याची माहिती विशद केली आहे.